मेरा पेट पकड़ रही है. देख ले, पेट फटेगा, पेट फटेगा ले.
Jimmy entertainment तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. दिया आणि जिमी खेळते, मस्ती करते दिया जिमीशी. बघा कशी मस्ती चालली आज. आज इंजेक्शन दिलेलं आहे जिमीला, पहिला डोस. तरी पण किती ऍक्टिव्हिटी आहे, खेळते किती,
हाँ?
भरपूर ऍक्टिव्हिटी आहे तरी पण.
किती हसते, किती हसते, किती हसते, किती हसते, किती हसते.
ते दिया होती, दिया होती, बड़ा कर दिया. तू दर बोलतो ना, चुप चुप जुमी, चुप जुमी, चुप जुमी, मस्ती नको सोडू बेटा. अरे अरे जुमू, मा बेटा, मा लालो या बोलतो. अरे काय जुमू असं मस्ती करते तू? शांत बेटा, बेटा मा बेटा का जुमू
खेळते कशी बाथरूम मध्ये खेळते, कशी बाथरूम मध्ये खेळते,
ले ला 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 हात कापू नको, तुला खाऊ देतो. ते कापायचे नाही. लाईट मत कर, त्याच्या नाही का
कशी मस्ती करते पप्पांसोबत. चावली पप्पांना आता ती.
जुमू नाही बेटा, नाही नाही बेटा. जुमू
कपडा घ्या मॅक्सी हातामध्ये.
ये आला
मच्छर चावले दिया जिमीला.
आला ये जुमू ले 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 ले
आज जिमीने काय घातलंय गळ्यामध्ये?
ये बेटा.